नमस्कार मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत जेवणाला फक्त पोट भरण्याचे साधन न मानता पूर्ण ब्रह्म मानले गेले आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या अनेक धार्मिक विधींमध्ये, पूजेमध्ये किंवा उपवासाला कांदा आणि लसूण का वज्र मानले जातात? यामागे केवळ अंधश्रद्धा आहे की काही वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामागचे सखोल शास्त्र जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. कांदा आणि लसूण वज्र असण्याची काही कारणे आहेत. भारतीय शास्त्रानुसार, विशेषतः आयुर्वेद आणि योगशास्त्रात अन्नाचे तीन प्रकारात वर्गीकरण केले गेले आहे: सत्व, रज आणि तम. तामसिक आणि राजसिक गुण. आयुर्वेदिक पर्स्पेक्टिव्ह हा आहे की कांदा आणि लसूण हे तामसिक आणि राजसिक श्रेणीत येतात. राजसिक अन्न म्हणजे हे शरीरात उत्तेजना, क्रोध आणि चंचलता निर्माण करते आणि तामसिक अन्न हे शरीरात आळस, अज्ञान आणि झोप वाढवते. ध्यानासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी मन शांत आणि सात्विक असणे गरजेचे असते, म्हणून हे पदार्थ टाळले जातात. मज्जासंस्थेवर होणारा परिणाम म्हणजेच impact on our nervous system. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर कांदा आणि लसूण हे अतिशय उग्र असतात. लसणामध्ये सल्फरचे प्रमाण जास्त असते, जे रक्ताभिसरण वेगाने वाढवतं. यामुळे मानवी मेंदूतील इंद्रियांवरचे नियंत्रण काही काळासाठी ढळू शकते. संन्यासी किंवा साधना करणाऱ्या लोकांसाठी हे घातक ठरू शकते, कारण यामुळे कामवासना किंवा क्रोध वाढण्याची शक्यता असते. पौराणिक कथा म्हणजेच मायथॉलॉजिकल ॲस्पेक्ट असा आहे की पुराणातील समुद्रमंथन कथेनुसार जेव्हा राहू आणि केतू या असुरांनी मोहिनी रूपातील विष्णूकडून अमृत प्राशन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा विष्णूंनी त्यांचे मस्तक धडावेगळे केले. त्यांच्या रक्ताचे काही थेंब तेव्हा जमिनीवर पडले. त्यातूनच कांदा आणि लसणाची निर्मिती झाली असे मानले जाते. जरी त्यात अमृताचे काही अंश असल्याने ते आरोग्यासाठी औषधी आहेत, तरीही त्याची उत्पत्ती असुरी रक्तापासून झाल्यामुळे ते देवाच्या नैवेद्यात वापरले जात नाही. विधी आणि ऊर्जेचा समतोल म्हणजेच रिच्युअल्स अँड एनर्जी. धार्मिक विधी करताना आपली ऊर्जा ऊर्ध्वगमी म्हणजेच वरच्या दिशेने असणे आवश्यक असते. कांदा, लसूण खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढते आणि लक्ष विचलित होते. म्हणूनच देवाशी संवाद साधताना किंवा एकाग्रता हवी असताना या पदार्थांचा त्याग करण्यास सांगितले आहे.
तर मित्रांनो, कांदा आणि लसूण हे आरोग्यासाठी उत्तम असले तरी आध्यात्मिक शांती आणि मानसिक स्थिरतेसाठी आपल्या पूर्वजांनी ते विधींमध्ये वज्र ठरवले आहेत. शेवटी आपण काय खातो याचा परिणाम आपल्या विचारांवर होतो. म्हणूनच म्हटले जाते, अन्न तसे मन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भारतीय परंपरा मागचे शास्त्र जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.